नमस्कार मित्रांनो, Arya Academy YouTube चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महिला व बालविकास भरती 2025 पद आहे मित्रांनो अंगणवाडी मुख्यसेविका आणि 14 फेब्रुवारी म्हणजे आज झालेला पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, बेटी बचाओ बेटी पढाओ योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? बेटी बचाओ बेटी पढाओ ही योजना कधी सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2015 रोजी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, संगणकाच्या बाबतीत CPU म्हणजे काय? संगणकाच्या बाबतीत CPU म्हणजे नेमके काय आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट, त्यांना आपण CPUचं संक्षिप्त रूप आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, आयुष्यमान योजना यांची सुरुवात कोणत्या वर्षी झालेली आहे? आयुष्यमान योजना यांची सुरुवात कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2018 रोजी ही आयुष्यमान योजनेची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी किती लोकसंख्या आवश्यक आहे? मिनी अंगणवाडी स्थापन करण्यासाठी किती लोकसंख्या आवश्यक आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 400 ते 800 लोकसंख्या ही मिनी अंगणवाडीसाठी लागण्यासाठी लोकसंख्या आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा मित्रांनो, कीबोर्ड हे संगणकाच्या कोणत्या प्रकारचा डिव्हाइस आहे? कीबोर्ड हे संगणकाचे कोणत्या प्रकारचे डिव्हाइस आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे इनपुट हे डिव्हाइस आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, त्वचा आणि डोळ्याचे आरोग्य चांगले राहण्यासाठी कोणते जीवनसत्व महत्त्वाचे आहे? त्वचा आणि डोळ्याचे आरोग्य चांगले राहण्यासाठी कोणते जीवनसत्व हे महत्त्वाचे आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे जीवनसत्व अ महत्त्वाचे आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, पोषण 2.0 या योजनेची सुरुवात खालपैकी केव्हा झालेली आहे? पोषण 2.0 या योजनेची सुरुवात खालपैकी केव्हा झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 10 मे 2023 रोजी ही योजनेची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 8 मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक अधिक लिंग गुणोत्तर प्रमाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक अधिक लिंग गुणोत्तर प्रमाण कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे?
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे रत्नागिरी या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 9 मित्रांनो, महाराष्ट्राचे चिरापुंजी असे खालपैकी कोणत्या शहराला म्हणतात? महाराष्ट्राचे चिरापुंजी असे खालपैकी कोणत्या शहराला म्हटले जाते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे आंबोली या ठिकाणी म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 10 मित्रांनो, महाराष्ट्रात राज्यामध्ये एकूण कटक मंडळे किती आहेत? महाराष्ट्रात राज्यामध्ये एकूण कटक मंडळे किती आहेत? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 7 हे कटक मंडळे आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 11 मित्रांनो, ICDS या योजनेचा मुख्य उद्देश खालपैकी कोणता आहे? ICDS योजनेचा मुख्य खालपैकी उद्देश कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे वरीलपैकी सर्व हे मुख्य उद्देश आहे. 1 नंबर आहे 0 ते 6 वर्ष खालील बालकांचा आहाराचा आरोग्याचा दर्जाचा सुधारणे. 2 नंबर आहे बाल मृत्यू कमी करणे. 3 नंबर आहे कुपोषण कमी करणे. ऑप्शन क्रमांक 4 उत्तर आपलं योग्य राहील. प्रश्न क्रमांक 12 मित्रांनो, अंगणवाडीमधील मुलांचे शिक्षण हे कशा प्रकारे असते? अंगणवाडीमधील मुलांचे शिक्षण हे कशा प्रकारे असते? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे अनौपचारिक असते. कसे असते मित्रांनो? अनौपचारिक हे शिक्षण असते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 13 मित्रांनो, चाफेकर बंधूंनी कोणाची हत्या केलेली आहे? चाफेकर बंधूंनी कोणाची हत्या केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे रँड व ॲरिस्ट यांची चाफेकर बंधूंनी हत्या केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 14 मित्रांनो, अन्न भेसळ प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षाचा आहे? अन्न भेसळ प्रतिबंध कायदा कोणत्या वर्षाचा आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 1954चा आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 15 मित्रांनो, रस्त्याची लांबीबाबत भारताचा कितवा क्रमांक लागतो? रस्त्याच्या लांबीबाबत भारताचा कितवा क्रमांक लागतो? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे दुसरा क्रमांक लागतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 16 मित्रांनो, गर्भजल परीक्षण कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला आहे? गर्भजल परीक्षण कायदा हा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 1984 साली हा कायदा संमत करण्यात आलेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 17 मित्रांनो, कलत्र या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे? कलत्र या शब्दाचा समानार्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे.
ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे पत्नी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 18 मित्रांनो, महाराष्ट्र गुजरात यांच्या सीमा भागातून कोणती नदी वाहते? महाराष्ट्र गुजरात यांच्या सीमा भागामधून कोणती नदी वाहत असते? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे तापी नदी वाहत असते हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 19 मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केलेली आहे? महात्मा ज्योतिराव फुलेंनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केलेली आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 24 सप्टेंबर 1873 मध्ये केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 20 मित्रांनो, राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम कोणत्या वर्षीचा पारित झाला आहे? राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम कोणत्या वर्षी पारित झालेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे 2013 रोजी हा पारित झालेला आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 21 मित्रांनो, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे कोणी म्हटलेले आहे? स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असे कोणी म्हटलेले आहे? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे लोकमान्य टिळक यांनी म्हटलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 22 मित्रांनो, खालपैकी कोणती योजना जन आंदोलन म्हणून सुरू करण्यात आलेली आहे? खालपैकी कोणती योजना जन आंदोलन म्हणून सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे पोषण अभियान हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 23 मित्रांनो, किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? किशोरी शक्ती योजना केव्हा सुरू करण्यात आलेली आहे? ऑप्शन क्रमांक 2 म्हणजे 2000 मध्ये किशोरी शक्ती योजना सुरू करण्यात आलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 24 मित्रांनो, पोषण अभियानाची सुरुवात कधी झालेली आहे? पोषण अभियानाची सुरुवात कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे 2018 रोजी पोषण अभियानाची सुरुवात झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 25 मित्रांनो, झिम्बाब्वे या देशाचे चलन खालपैकी कोणता आहे? झिम्बाब्वे या देशाचे चलन खालपैकी कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे झिम्बाब्वियन डॉलर्स हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 26 मित्रांनो, विभक्ती ओळखा. गायने गवत खाल्ले. विभक्ती आपल्याला ओळखायची आहे. गायने गवत खाल्ले. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे तृतीया हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 27 मित्रांनो, वाक्याचा प्रयोग ओळखा. तिने चिंच खाल्ली. तिने चिंच खाल्ली. ऑप्शन क्रमांक 4 म्हणजे कर्मणी हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 28 मित्रांनो, कोणत्या रोगाचा प्रसार हवेमार्फत होतो? कोणत्या रोगाचा प्रसार हा हवेमार्फत होतो?
ऑप्शन क्रमांक 3 म्हणजे क्षयरोगाचा प्रसार हा हवेमार्फत होतो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 29 मित्रांनो, गाजरामध्ये प्रामुख्याने कोणते जीवनसत्व आढळते? गाजरामध्ये प्रामुख्याने कोणते जीवनसत्व आढळते? ऑप्शन क्रमांक 1 म्हणजे अ जीवनसत्व हे गाजरामध्ये आढळते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक 30 मित्रांनो, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणते आहे? ऑप्शन क्रमांक 1 2 म्हणजे कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. असे होते मित्रांनो आज झालेले पेपर. कसा वाटला पेपर हे आपला कमेंटमध्ये सांगायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.